बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये जामनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या पत्नी Sadhana Mahajan यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. महाविकास आघाडीच्या ज्योत्स्ना विस्पुते यांचा उमेदवारी अर्ज बाद झालाय. त्याचबरोबर शरद पवार गटाच्या उमेदवार प्रतिभा झालटे, काँग्रेसच्या उमेदवार रुपाली ललवाणी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे Sadhana Mahajan यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेनंतर जामनेरमध्ये राज्यातला दुसरा भाजपचा नगराध्यक्ष आता इथं बसलाय. मंगेश जोशी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मंगेश, आपण पाहतोय की जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या पत्नी Sadhana Mahajan यांची जामनेर नगर परिषदेमध्ये बिनविरोध निवड झाली आहे.
नक्कीच सागर, खरं तर चौथ्यांदा आता Sadhana Mahajan ज्या आहेत त्या जामनेरच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने गेल्या निवडणुकीमध्ये खरं तर जामनेरची एक हाती सत्ता जी आहे ती जामनेर नगर परिषद होती. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आहे महाविकास आघाडीकडून जे आहेत 3 उमेदवार जे आहेत ते खरं तर Sadhana Mahajan यांच्या विरोधात देण्यात आले होते. मात्र त्यातील ज्योत्स्ना विस्पुते यांचा अर्ज बाद झाल्यानंतर रुपाली ललवाणी आणि त्यांच्यासोबतच प्रतिभा झालटे यांनी आज उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने खरं तर Sadhana Mahajan ज्या आहेत त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. यापूर्वी जामनेरमध्ये जे आहे एक नगरसेविका उज्ज्वला तायडे ज्या बिनविरोध झालेल्या होत्या, सोबतच आता या ठिकाणी Sadhana Mahajan यांची देखील बिनविरोध निवड झाल्याने खरं तर या ठिकाणी जे आहे भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष जो आहे तो पाहायला मिळत आहे. सागर,
नक्कीच मंगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.